एकीकडे Kolhapur महापालिकेच्या हद्दवाढीचा मुद्दा गेले कित्येक वर्ष रेंगाळत आहे. ग्रामीण भागातील नागरिकांकडून हद्दवाढीला विरोध असल्याचं वारंवार सांगितलं जात आहे. अशावेळी करवीर तालुक्यातील शिंगणापूर इथल्या गणेशनगरमधील ग्रामस्थांनी मात्र हद्दवाढीला पाठिंबा दिलाय. इतकंच नव्हे तर आज महापालिका आयुक्तांना पत्र देऊन गणेशनगरमधील नागरिकांनी हद्दवाढीत आम्हाला घ्या अशी मागणी केली. शिंगणापूर ग्रामपंचायतीकडून कोणत्याही सुविधा दिल्या जात नाहीत, त्यामुळे आम्हाला हद्दवाढ हवी अशी भूमिका ग्रामस्थांनी मांडली आहे. त्यामुळे ग्रामीण भागातूनही महापालिकेच्या हद्दवाढीला हळूहळू समर्थन मिळू लागलंय. करवीर तालुक्यातील शिंगणापूर इथल्या गणेशनगरमधील रहिवाशांनी Kolhapur महापालिकेच्या हद्दवाढीला पाठिंबा दर्शवलाय. त्यासाठी शिंगणापूरचे ग्रामपंचायत सदस्य अभिजित बागडे आणि सविता सावरे यांच्या उपस्थितीत साई मंदिर इथं बैठक पार पडली. त्यातून हद्दवाढीला पाठिंबा देत आम्ही शहरात येण्यासाठी तयार असल्याचं सांगण्यात आलं. ग्रामपंचायत सदस्य अभिजित बागडे यांनी त्यामागची भूमिका स्पष्ट केली. गेली 30 ते 35 वर्ष शिंगणापुरात राहत असतानाही ग्रामपंचायतीकडून न्याय मिळत नाही. जलजीवन मिशनमधून गावासाठी 4 कोटी 75 लाख रुपयांचा निधी मंजूर झाला, पण गणेशनगरमध्ये पाईपलाईन आली नाही. त्यामुळं स्वखर्चानं 4 इंची पाईपलाईन टाकली असून गटर, रस्ते आणि पथदिव्यांची सुविधा देण्यातही ग्रामपंचायत अपयशी ठरली आहे. मूलभूत नागरी सुविधा शिंगणापूर ग्रामपंचायत देत नसल्यानं Kolhapur महापालिकेच्या हद्दीत समाविष्ट होण्यास गणेशनगरमधील सर्व रहिवासी तयार आहेत, असं अभिजित बागडे यांनी सांगितलं. तर ग्रामपंचायत सदस्या सविता सावरे यांनीही Kolhapur महापालिका हद्दीत येण्याची कारणं सांगितली. महापालिकेकडून पिण्याचं पाणी मिळतं, बसची सुविधा मिळते, अगदी मृत्यूनंतर महापालिकेकडून शववाहिका दिली जाते. त्यामुळे शिंगणापूरमधील गणेशनगरचे रहिवासी Kolhapur महापालिकेच्या हद्दीत येण्यास तयार आहेत, असं स्पष्ट केलं. दरम्यान आज शिंगणापूरमधील गणेशनगरमधील नागरिकांनी महापालिका आयुक्त के मंजुलक्ष्मी यांची भेट घेतली आणि त्यांना शहराच्या हद्दवाढीत आम्हाला सामावून घ्या अशी विनंती केली.
शिंगणापूर ग्रामपंचायत आम्हाला कुठलीही सुविधा देऊ शकत नाही. त्यामुळं आम्ही सर्व गणेशनगर प्रभाग क्रमांक 1मधील ग्रामस्थांनी की महानगरपालिकेत आम्हाला समाविष्ट करावं अशी आम्ही प्रशासकीयांना म्हणजे आयुक्त के मंजुलक्ष्मी मॅडम यांना निवेदन दिलेलं आहे.
Kolhapur महापालिकेच्या हद्दवाढीमध्ये सहभागी होण्यास शिंगणापूरमधील ग्रामस्थांनी तयारी दर्शवल्याबद्दल हद्दवाढ कृती समितीनं अभिनंदन केलंय. शिंगणापूरमधील रामचंद्र सावरे, जालिंद मुंडे, पोपट दिवसे, शांताराम कांबळे, शंकर चौगुले, उमेश फल्ले, शिवाजी पवार, मालुबाई सावरे, शांताबाई कोगे, रेणुका हदिमनी, विमल सोनुले, बेबी नाईक, सुधामती कुंभार, संगीता देवकुळे, सिंधू कांबळे, रुबाब शेख, रेखा सरगर यांनी हद्दवाढीच्या प्रस्तावाला अनुकूलता दर्शवली आहे.